नमस्कार. आज मी आपल्या समोर पुन्हा एकदा एक नवीन चमत्कारिक bracelet आपल्या समोर घेऊन आलो आहे. या bracelet च्या वापराने आपल्याला नोकरी मिळण्यासाठी मदत होणार आहे. म्हणजे जे नोकरी शोधत आहेत त्यांना याचा उपयोग होईल आणि ज्यांना नोकरी मिळाली आहे आणि जे असंतुष्ट आहेत त्यांना नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी, दुसरी नोकरी मिळवण्यासाठी किंवा असलेल्या ठिकाणीच वातावरण जरा चांगलं करण्यासाठी सुद्धा या bracelet चा उपयोग होणार. त्यानंतर फायनान्शियली, आर्थिकदृष्ट्या सुद्धा पुढे जाण्यासाठी या bracelet चा उपयोग होणार आहे. तसंच आपले जे नातेसंबंध आहेत ते सुद्धा सुधारवण्यासाठी मदत होणार आहे आणि आपले आरोग्य सुद्धा सुधारण्यासाठी याचा उपयोग होईल. तसंच आपली काही कामं अडकली असतील तर ती सुद्धा मार्गी लावण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. असे हे 6 प्रकारचे crystal एकत्र असलेले हे bracelet आपल्याला उपयोगी पडेल आणि ह्याचा वापर तर मी सांगितलाच आहे आणि हे सिद्ध करून आपल्याला दोन दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला घरपोच पाठवले जाईल. याची दक्षिणा 651 रुपये ठरलेली आहे. हे bracelet फार लिमिटेड संख्येमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे, त्यामुळे लवकरात लवकर यासाठी आपली नोंदणी करा. आपले नाव, पत्ता, पिनकोड, फोन नंबर मला व्हॉट्सॲपवर पाठवून द्या आणि याची दक्षिणा गुगल पे, फोनपे मार्फत पाठवून द्यावी, म्हणजे आपली नोंद केली जाईल. धन्यवाद.